काल मातोश्री येथे उद्धव ठाकरे यांच्या हस्ते शिवबंधन बांधलेले dr dinesh pardeshi Chhatrapati Sambhajinagar जिल्ह्यातील म्हणजेच मराठवाड्याच्या प्रवेशद्वार असलेले vaijapurात येण्यापूर्वी कार्यकर्त्यांनी मोठ्या उत्साहात स्वागताची जय्यत तयारी केली. मात्र सर्वप्रथम मी स्वर्गीय लोकनेते RM वाणी साहेब यांना अभिवादन करेल, त्यानंतरच vaijapurकरांचं स्वागत स्वीकारेल, अशी भूमिका dr dinesh pardeshi यांनी vaijapurमध्ये पाऊल ठेवण्यापूर्वी केली होती. या भूमिकेप्रमाणे त्यांनी ज्या वेळेला vaijapurात प्रवेश केला तर त्यांनी थेट स्वर्गीय लोकनेते RM वाणी यांच्या निवासस्थान गाठत त्यांच्या प्रतिमेला अभिवादन केलं. अभिवादनानंतर या ठिकाणी कार्यकर्त्यांकडून मोठ्या जय्यत तयारी केलेल्या महाकाय हारानं त्यांचं स्वागत करण्यात आलं. याबरोबरच शाल आणि आतिषबाजी सुद्धा मोठ्या प्रमाणात यावेळी करण्यात आली. कार्यकर्त्यांमध्ये प्रचंड उत्साह पाहायला मिळाला. शहरातील विविध भागामध्ये जात ही मिरवणूक यात्रा, त्यांची स्वागत यात्रा करण्यात आली. शहरातील सर्व महापुरुषांच्या प्रतिमेस अभिवादन देखील करण्यात आलं. आगामी काळामध्ये कार्यकर्त्यांचा हात उत्साह dr dinesh pardeshi यांच्या पत्त्यावर पडतोय का हे पाहणं सुद्धा तितकंच औत्सुक्याचं ठरणार आहे. याबरोबरच आता प्रवेश झालाय, पण नवी दिशा काय असेल हेही पाहणं तितकंच औत्सुक्याचं असणार आहे. विजय कुणाचा होणार कमेंटमध्ये नक्की कळवा.